तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण एक खूपच रंजक आणि अनेक लोकांना नेहमी पडणाऱ्या प्रश्नांवरती बोलणार आहोत. तो म्हणजे गावठी अंड म्हणजेच देशी अंड आणि पांढरं अंड म्हणजेच पोल्ट्री अंड यापैकी कोणतं अंड जास्त चांगलं, कोणतं जास्त पौष्टिक आणि खरंच रंगाने काही फरक पडतो का, या प्रश्नावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, बाजारात गेलं की अनेकदा आपल्याला गावठी अंड पांढऱ्या अंडापेक्षा जास्त किमतीत मिळतात आणि अनेक लोक जास्त पैसे देऊन ते घेतात, कारण त्यांना असं वाटतं की ती जास्त आरोग्यदायी असतात. पण यामागे नेमकं सत्य काय आहे? चला तर मग या सर्व गोष्टींचा उलगडा करूया काही वैज्ञानिक माहितीच्या आधारे. मित्रांनो, आपल्या बाजारामध्ये प्रामुख्याने दोन प्रकारची अंडी दिसतात. एक म्हणजे पांढऱ्या रंगाची अंडी, जी सहसा मोठ्या पोल्ट्री फार्ममधून येतात, आणि दुसरी म्हणजे तपकिरी किंवा चॉकलेटी रंगाची अंडी, ज्यांना आपण गावठी अंडी किंवा देसी अंडी म्हणतो. रंगाच्या या फरकामुळे लोकांच्या मनात अनेक गैरसमज निर्माण झाले आहेत. लोकांना असं वाटतं की तपकिरी रंगाची अंडी अधिक आरोग्यदायी असतात, त्यांच्यात जास्त पोषण मूल्य असतं आणि म्हणून ती महागडी विकली जातात. पण खरंच हा एक गैरसमज आहे की यामध्ये काही तथ्य आहे? मित्रांनो, तर आपण सर्वात आधी या अंड्याच्या रंगाबद्दल बोलूया. अंड्याचा रंग कशामुळे ठरतो? तर मित्रांनो, अंड्याच्या कवचाचा रंग कोंबडीच्या जातीवर अवलंबून असतो. साध्या भाषेत सांगायचं झालं तर कोंबड्या पांढऱ्या रंगाच्या असतात, त्या सहसा पांढऱ्या रंगाची अंडी देतात. तर ज्या कोंबड्या लालसर किंवा तपकिरी रंगाच्या असतात आणि त्यांचे कान लालसर असतात, त्या तपकिरी किंवा चॉकलेटी रंगाचे अंडे देतात. मित्रांनो, अंड्याचा रंग हा केवळ कोंबडीच्या जनुकीय रचनेवर अवलंबून असतो. याचा अंड्याचा पोषण मूल्याशी किंवा चवीशी थेट संबंध नसतो. हे अगदी असं आहे जसं वेगवेगळ्या रंगाच्या भाज्यामध्ये पोषक तत्व वेगवेगळी असली तरी एकच प्रकारच्या पण वेगवेगळ्या रंगाच्या भाज्यामध्ये फारसा फरक नसतो. मित्रांनो, आता येऊया मुख्य मुद्द्याकडे, पोषण मूल्य. गावठी अंड आणि पांढरं अंड यांच्यात पोषण मूल्यामध्ये खरोखरच काही फरक असतो का? अनेक वैज्ञानिक अभ्यास आणि संशोधकांच्या मते अंड्याच्या कवचाच्या रंगावरून त्याच्या आतील पोषण मूल्यामध्ये कोणताही महत्त्वपूर्ण फरक नसतो. दोन्ही प्रकारच्या अंड्यामध्ये जवळपास सारखीच पोषण तत्व असतात. मित्रांनो, एखादं सामान्य अंड घेतलं आणि त्यामध्ये काय पोषण तत्व असतात ते आपण थोडक्यात समजून घेऊया. मित्रांनो, अंडीमध्ये सर्वात जास्त प्रमाणात असतात ते प्रथिने. अंडी ही प्रथिनाचा एक उत्कृष्ट स्रोत आहे. एक अंड साधारणपणे 6 ते 7 ग्रॅम उच्च दर्जाचे प्रथिने प्रदान करतात, जे आपल्या स्नायूंच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असतात. याशिवाय जीवनसत्व, अंड्यामध्ये vitamin B12, vitamin D, vitamin A, vitamin B2 आणि व्हिटॅमिन B5 म्हणजेच यासारखे अनेक जीवनसत्व असतात. व्हिटॅमिन डी हे हाडांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे, तर व्हिटॅमिन बी जीवनसत्व हे ऊर्जा निर्मितीसाठी आवश्यक मानले जातात. यानंतर आहे खनिजे म्हणजेच मिनरल्स. लोह, झिंक, सेलेनियम आणि फॉस्फरस यासारखी खनिजे अंड्यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात, जी शरीराच्या विविध कार्यासाठी आवश्यक आहेत.
कोलिन. कोलिन हे एक महत्त्वाचं पोषक तत्व आहे जे मेंदूच्या आरोग्यासाठी, मज्जासंस्थेच्या कार्यासाठी आणि यकृताच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. अंड हे कोलिनचा एक सर्वोत्तम स्रोत मानला जातो. याशिवाय अँटीऑक्सिडंट्स. अंड्यामध्ये लुटीन आणि झिऑक्झिन यासारखे अँटीऑक्सिडंट्स असतात जे डोळ्याच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत आणि मोतीबिंदूचा धोका कमी करण्यास सुद्धा मदत करतात. तर मित्रांनो, मग गावठी अंड जास्त पौष्टिक असतं या धारणेमागे काय कारण आहे? खरं तर अंड्याच्या पोषण मूल्यामध्ये जो काही छोटासा फरक असू शकतो तो म्हणजे कोंबडीच्या जातीवर नाही, तर ती कोंबडी काय खाते, आहार आणि तिची जीवनशैली कशी आहे यावरती अवलंबून असते. गावठी अंडी देणाऱ्या कोंबड्या सहसा मोकळ्या वातावरणात वाढतात, त्या बाहेर फिरतात, त्यांना कीटक, गवत आणि इतर नैसर्गिक खाद्य मिळते. याउलट पोल्ट्री फार्ममधील कोंबड्यांना सहसा विशिष्ट प्रकारचा आहार दिला जातो जो त्यांच्या जलद वाढीसाठी आणि जास्त अंडी देण्यासाठी तयार केलेला असतो. मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे आहार आणि पोषण. जर गावठी कोंबडीला विविध प्रकारचं नैसर्गिक खाद्य मिळत असेल तर तिच्या अंड्यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि काही जीवनसत्वाचं प्रमाण थोडं जास्त असू शकतं, कारण तिला हिरवी पाने, कीटक यातून ते घटक मिळतात. या उलट पोल्ट्रीतील कोंबड्यांचा आहार धान्यावर आधारित असतो. तरीही आता अनेक पोल्ट्री फार्म्समध्ये कोंबड्यांना ओमेगा-3 समृद्ध आहार दिला जातो. मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा घटक म्हणजे नैसर्गिक जीवनशैली. काही अभ्यासानुसार ज्या कोंबड्या मोकळ्या वातावरणात फिरतात आणि सूर्यप्रकाशात राहतात त्यांच्या अंड्यामध्ये व्हिटॅमिनचं प्रमाण जास्त असू शकतं, कारण सूर्यप्रकाशामुळे त्यांच्या शरीरात व्हिटॅमिन डी तयार होतं, पण हा फरक खूप जास्त नसतो. तर मित्रांनो, यामुळे काही गावठी अंड्यांमध्ये काही प्रमाणात सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण जास्त असू शकतं, पण हा फरक इतका मोठा नाही की तो पांढऱ्या अंड्यांना आरोग्यदायी नाही असं ठरवेल. दोन्ही प्रकारची अंडी अत्यंत पोषक आणि आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. मित्रांनो, मग गावठी अंड महाग का मिळतं? यामागे काही कारण असू शकतात. यातलं पहिलं कारण म्हणजे पुरवठा आणि मागणी. गावठी कोंबड्यांची संख्या आणि त्यांच्या अंड्यांचा पुरवठा सहसा कमी असतो, तर मागणी जास्त असते, त्यामुळे त्यांची किंमत वाढते. दुसरं म्हणजे उत्पादन खर्च. गावठी कोंबड्या मोकळ्या वातावरणात वाढतात, त्यांची काळजी घेण्यासाठी जास्त मनुष्यबळ लागतं आणि त्या मोठ्या पोल्ट्री फार्म्समधील कोंबड्या इतकी जलद गतीने अंडी देऊ शकत नाही, त्यामुळे त्यांचा उत्पादन खर्च वाढलेला असतो. नंबर 3, गैरसमज आणि मार्केटिंग. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गैरसमज आणि मार्केटिंग. गावठी म्हणजे नैसर्गिक आणि आरोग्यदायी असा एक गैरसमज समाजात रुजला आहे, ज्यामुळे जास्त पैसे द्यायला लोक तयार होतात. अनेकदा याला मार्केटिंगचाही हातभार लागतो. मित्रांनो, पोल्ट्री सायन्स जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असं दिसून आलं आहे की अंड्याच्या कवचाचा रंग त्याच्या आतील पोषण मूल्यावर कोणताही महत्त्वपूर्ण परिणाम करत नाही. पोषण मूल्यामध्ये काही किरकोळ फरक असू शकतात जे कोंबड्यांच्या आहाराशी संबंधित असतात, रंगांशी मुळीच नाही. तसेच journal of food composition and ॲनालिसिसमध्ये केलेल्या एका संशोधनात पांढऱ्या आणि तपकिरी अंड्यामधील पोषक तत्वांची तुलना करण्यात आली आणि निष्कर्ष असा होता की त्यांच्या पोषण प्रोफाईलमध्ये कोणताही ठोस फरक नाही, ज्यामुळे एक अंड दुसऱ्यापेक्षा उत्कृष्ट ठरू शकेल.
या वैज्ञानिक संदर्भावरून स्पष्ट होतं की अंड्याच्या रंगावरून त्याची पौष्टिकता ठरवणं हे चुकीचं आहे. दोन्ही प्रकारची अंडी आरोग्यासाठी चांगली आहेत आणि आपल्या रोजच्या आहारात त्यांचा समावेश करणं गरजेचं आहे. मग आपण कोणतं अंड निवडाल? मित्रांनो, तुमची निवड ही तुमच्या प्राधान्यावर आणि बजेटवरती अवलंबून असते. जर तुम्हाला नैसर्गिक आणि मोकळ्या वातावरणात वाढलेल्या कोंबडीचं अंड खाण्याची इच्छा असेल आणि तुम्ही जास्त पैसे द्यायला तयार असाल तर तुम्ही गावठी अंड निवडू शकता. जर तुम्हाला बजेटमध्ये राहून तितकंच पौष्टिक अंड हवं असेल तर पांढरं अंड हा एक उत्तम आणि आर्थिकदृष्ट्या सोयीस्कर पर्याय आहे. महत्त्वाचं काय आहे तर ताजं अंड असावं आणि ते योग्य पद्धतीने साठवलेले असावं. मित्रांनो, तुम्ही गावठी अंड घ्या किंवा पांढरं अंड घ्या, ते ताजं आणि स्वच्छ असल्याची खात्री करूनच घ्या. अंड हे एक सुपरफूड आहे जे कमी किमतीत भरपूर पोषक तत्वे प्रदान करतं. ते आरोग्यदायी आहे, मग त्याचा रंग कोणताही असो. अंड्याच्या पोषक तत्वाबद्दल अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ते कसं शिजवलं जातं. उकडलेलं अंड आमलेट, भुर्जी किंवा इतर कोणत्याही स्वरूपात तुम्ही अंड खाऊ शकता, पण कमी तेलात शिजवलेले किंवा उकडलेले अंड जास्त आरोग्यदायी ठरतं. तर मित्रांनो, आता तुमच्या मनात गावठी अंड किंवा पांढरं अंड याबद्दलची शंका दूर झाली असेल अशी मला अपेक्षा आहे. रंगाने फसवून जाऊ नका. दोन्ही अंड पौष्टिक आहेत. तुमच्या गरजा आणि बजेटनुसार तुम्ही कुठलंही अंड निवडू शकता. महत्त्वाचं म्हणजे आपल्या आहारात अंड्यांचा समावेश करा आणि निरोगी राहा. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.